की का लग्न केलं, की आपली बायको पहिल्यासारखी राहिली नाहीये, स्वतःचं जेवणाचं ताट उचलायची सुद्धा माहिती नसते, काय कटकट करते यार ही, भांडखोरच आहे, प्रत्येक गोष्टीला भांडायलाच उठते, तिला भांडणाशिवाय दुसरं काही येतच नाही. हाय हॅलो नमस्कार, कशा आहात सर्व? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी मोनिका स्वागत करते आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज खूप सेन्सिटिव्ह टॉपिक असणार आहे आपल्या व्हिडिओमध्ये, कारण ह्या गोष्टी मला खूप ठिकाणी जाणवल्या आणि माझ्या मैत्रिणीसुद्धा आहेत की त्यांच्या बाबतीत अशा गोष्टी घडायला लागल्यात. त्यांनी माझ्यासोबत शेअर केलं म्हणून मी म्हटलं ह्या गोष्टी आपल्या फॅमिलीमध्ये सुद्धा शेअर केल्या पाहिजेत, कारण लग्न झाल्यानंतर अशा काही समस्या येतात किंवा अशा काही अडचणी येतात, ते प्रत्येक लेडीजला फेस करणं खूप मुश्किल होऊन जातं. त्यांना असं वाटतं की कुणीतरी आपली साईड घ्यावी किंवा कुणीतरी आपल्या बाजूनं उभं असावं, आणि जेव्हा त्यांना अशा गोष्टींची किंवा अशा व्यक्तीची गरज असते तेव्हा ते व्यक्ती आपल्या जवळ नसतात. मग त्या डिप्रेशनमध्ये हळूहळू जातात किंवा त्यांना असं वाटतं की का लग्न केलं आपण, काही लग्न करून चूक तर नाही केली ना, अशा सगळ्या गोष्टी होतात. त्यामुळे मी आपल्यासोबत हा टॉपिक शेअर करायला घेतलेला आहे. तर खूप सेन्सिटिव्ह टॉपिक आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला, आज अशा काही गोष्टी माझ्या लक्षात आल्या की ज्या मी सुद्धा कधी म्हणजे जास्त नोटीस केल्या नाही, पण कदाचित त्या गोष्टी माझ्यासोबत सुद्धा घडलेल्या आहेत. तर बघा काय होतं, आपले नवरे असतात तर ते हळूहळू म्हणजे लग्ना अगोदर वेगळे असतात आणि लग्नानंतर काही वेगळे असतात, त्यांच्यामध्ये हळूहळू बदल व्हायला चालू होतो. पण त्यांना असं वाटतं की आपली बायको पहिल्यासारखी राहिली नाहीये किंवा जी लग्ना अगोदर होती तीही राहिली नाहीये. पण हे बदल सर्व तुमच्याचमुळे झालेले असतात. म्हणजे अगोदर काय होतं, तिला कसलीही जबाबदारी नसते किंवा तिला घरातली कुठलीही जास्त कामं करावी लागत नसतात. जे काही तिच्या होण्याजोगी असतात तेवढीच फक्त ती कामं करत असते. कधी कधी तर काय होतं, कुठल्या कुठल्या मुलींना स्वतःचं जेवणाचं ताट उचलायची सुद्धा माहिती नसते, कारण तिच्या पुढे पुढे करणाऱ्या म्हणजे तिची काळजी घेणारे सगळे तिच्या घरामध्ये असतात. पण लग्नानंतर एकदमच त्या मुलीची सिच्युएशन बदलून जाते, म्हणजे तिनं सगळी जबाबदारी घ्यावी लागते, तिला सगळ्यांची जबाबदारी घ्यायची असते, तिला लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांची जबाबदारी तिच्या अंगावरती येऊन पडते. एक काळ असा असतो त्या मुलीचा की सगळे तिची काळजी करतात, पण लग्नानंतर सगळ्यांची काळजी तिला एकटीला करावी लागते. मग जे काही घरामध्ये वडीलधारी मंडळी असतात, मोठी माणसं असतात, लहान मुलं असतात, त्यांची सगळी कामं तिला एकटीला करावी लागतात. त्याचबरोबर घरातली कामंसुद्धा तिला एकटीला करावी लागतात. आणि ह्या सगळ्या गोष्टींमध्ये ती अशी थोडीशी चिडचिडी होऊन जाते, तिला असं राग कंट्रोल होत नाही आणि मग अशा काही गोष्टी घडतात. मग हे सगळं पूर्ण दिवसाचं रडगाणं घेऊन ती आपल्या नवऱ्यांकडे येते.
पण नवऱ्यांना असं वाटतं की काय कटकट करते यार ही, अगोदर कशी होती आणि आत्ता कशी झाली आहे, अजिबात सुद्धा ती पहिल्यासारखी राहिली नाही, भांडखोरच आहे, प्रत्येक गोष्टीला भांडायलाच उठते. आणि त्या मुलीला किंवा त्या बाईला असं वाटत असतं की हाच एक व्यक्ती आहे जो आपल्याला समजून घेईल किंवा आपल्या भावना त्याला कळतील. आणि त्या सगळ्या ह्याच्यामुळे ती काय करते, आपल्या नवऱ्याला जवळ करायचं बघते किंवा जे काही घडलेलं आहे ते आपल्या नवऱ्याला सांगायचा प्रयत्न करते. पण ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये नवऱ्यांना असं वाटतं की ही अशीच आहे, ही खूपच बदलली किंवा हिला भांडणाशिवाय दुसरं काही येतच नाही. या सगळ्या गोष्टींवरनं नवऱ्यांचं हळूहळू बायकांविषयीचं प्रेम कमी होतं आणि मग घरामध्ये वाद होणं वगैरे अशा गोष्टी चालू होतात. पण नवऱ्यांनी ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये बायकांना साथ दिली पाहिजे, सपोर्ट केला पाहिजे. एक काळ तिची काळजी करणारे असतात आणि लग्नानंतर तिला सगळ्यांची काळजी करावी लागते. तर ह्यामध्ये ती थोडीशी चिडचिडी जरी झाली तरी पण आपण समजून घ्यायला पाहिजे. आपल्यामुळे तिच्यामध्ये एवढे चेंजेस झालेले आहेत आणि तिनं पूर्ण घराची जबाबदारी तिनं एकटीनं उचललेली आहे. या गोष्टींमुळे थोडंसं होतही असेल तिच्याकडनं. आणि जरी ती भांडते, जरी ती चिडचिड करते, पण सगळ्यांची काळजीसुद्धा तीच करते ना. मग थोडंसं तुम्हीसुद्धा समजून घ्यायला पाहिजे, तुम्ही तिला सपोर्ट केला पाहिजे प्रत्येक गोष्टीमध्ये. म्हणजे मला असं वाटतं की बाईला काही जास्त लागत नाही, म्हणजे तिच्या गरजासुद्धा खूप कमी असतात. तिचं विश्व सगळं कुटुंब असतं. मग तिला असं वाटतं की आपलं विश्व सगळं कुटुंब आहे, मग ह्या लोकांनी किंवा कुटुंबातल्या व्यक्तींनी थोडीशी माझी काळजी करायला पाहिजे. म्हणजे काळजी म्हणजे काय की तुम्ही कामामध्ये हातभार लावू नका, पण निदान काम झाल्यानंतर आता तू निवांत बस किंवा जे काही काम राहिलं असेल ते राहू दे, अगोदर जेवण करून घे किंवा अगोदर स्वतःची तयारी करून घे, असं जरी तिला सपोर्ट केला ना तरीसुद्धा तिला खूप भारी वाटेल. आणि घरातल्यांनी हातोहात जर तिच्यासाठी किंवा तिला मदत करण्याचा जर प्रयत्न केला ना तर तिच्यासारखी सुखी दुसरी कुणीच नसते. त्यामुळे आपण सुद्धा थोडंसं त्या समोरच्या बाईला किंवा समोरच्या आपल्या बायकोला समजून घेतलं पाहिजे असं मला वाटतं. आणि ह्या सर्वांमध्ये ना ती एवढी खचून जाते ना, म्हणजे जेव्हा तिला असं वाटतं ना की आपण ज्या व्यक्तीच्या भरोशावर इथे आलोय किंवा ज्या व्यक्तीच्या भरोशावर आपण एवढं लग्न केलंय किंवा 7 जन्माचं नातं टिकायचंय, हे सगळे बंधनं वगैरे तिनं लावून घेतलेले आहेत. मग एक टाइम असा होतो की लग्नच का केलं आपण, नसतं केलं तर बरं झालं असतं. मग ह्या लेवलपर्यंत तिचा सगळा संताप होऊन जातो. मग हळूहळू तीसुद्धा समोरच्या व्यक्तींपासून दूर जायचा प्रयत्न करते, म्हणजे नकोच आता हे सगळं किंवा माझं कुणीच नाही आहे इथे, अशा सगळ्या गोष्टींमध्ये ती गुरफटायला लागते. त्याच गोष्टींमुळे तिची चिडचिड व्हायला लागते किंवा तिचं घरातल्या व्यक्तींसोबत पटत नाही, भांडणं होतात. आपल्या नवऱ्यावरचं प्रेमसुद्धा तिचं हळूहळू कमी व्हायला लागतं. तिची फक्त अपेक्षा असते की समजून घ्यायला पाहिजे, घरातल्या माणसांनी तिला समजून घ्यावं, आपल्या नवऱ्याने तिला समजून घ्यावं. बायको फक्त एकच विचार करत असते, नवरा आपला घराबाहेर जरी असला तरी त्यांनी फक्त दिवसा एक फोन करावा, तू जेवली का एवढं विचारावं, मुलं काय करतात किंवा मुलं जेवली का हे विचारावं, फक्त एवढीच साधी अपेक्षा असते तिची. पण तुम्ही एवढं बाहेर गेल्यानंतर बाहेरच्या जगामध्ये रमून जातात, पण ती बिचारी पूर्ण दिवस 24 तास घरात असते, घरातली कामं करून ती अर्ध मेल्यासारखी होत असते. मग तिची जर एवढीशी अपेक्षा असेल की तिनं फक्त एक फोनची अपेक्षा तुमच्याकडनं नाही ठेवायची, तर काय करायचं तिनं? आणि तुम्ही सुद्धा वेळात वेळ काढून तिला कमीत कमी जेवलीस का हे तरी विचारावं. तुम्ही बाहेर रमता हो, तुम्हाला बरीचशी लोकं भेटणारी असतात. तुम्ही जरी घरून काही जेवण करून गेला नसाल किंवा कधी कधी इन केस टिफिन घेऊन गेला नसाल तर तुम्ही बाहेर तुम्हाला दुसरं काही अवेलेबल असतं, म्हणजे हॉटेल अवेलेबल असतात, तुमचे मित्रमंडळी अवेलेबल असतात. पण ती बिचारी तुमचा विचार करून करून ती पूर्ण दिवस जेवत नाही की अरे यांनी आज डब्बा नेला नाही बरं का, आज हे नाश्ता करून गेले नाही. मग ह्या सगळ्या विचारांमध्ये ती पूर्ण दिवस जेवणसुद्धा करत नाही. पण तुमचं काम असतं तिला एक तरी कॉल करावा, एकदा तरी तिला विचारावं काय करते. हे जरी फक्त तुम्ही केलं ना तरी पण ती पूर्ण जे काही काम केलेलं असतं किंवा जो काही कामाचा थकवा असतो तो तिचा कुठल्या कुठं निघून जाईल. पण आपल्याकडनं असं होत नाही. आपल्याला वाटतं घरीच असते, आराम करते, तिला काय घराच्या बाहेर पडायचं नसतं, तिचं सगळं वेळच्या वेळी होतं. पण हा तुमचा चुकीचा आणि गोड गैरसमज आहे, कारण तिला अजिबात सुद्धा ह्या गोष्टींसाठी वेळ मिळत नाही. पूर्ण दिवस तुमच्या सगळ्या कामांमध्ये लागलेली असते. तुम्ही बाहेर असल्यानंतर तुम्हाला असं वाटतं की सारखी कॉल करते, सारखा त्रास देते, सारखं विचारते कुठे कुठे, कधी येणार कधी येणार. पण तिच्या मनामध्ये एकच गोष्ट असते, जोपर्यंत माझा नवरा घरी येत नाही तोपर्यंत माझ्या जीवात जीव येणार नाही. एवढं तिच्या मनामध्ये तुमच्याविषयी प्रेम असतं. पण तुम्हाला ती सुद्धा तिची कटकट वाटायला लागते, सारखी फोन करते, सारखं मॅसेज करत असते, काय एवढं की मी काय कुठे चाललोय का, मी काय कुठे पळून जातोय का. पण तिला जोपर्यंत तुम्ही घरी येत नाही ना तोपर्यंत खरं तिच्या जीवात जीवच येत नाही, कारण तिचं विश्व तुम्ही बनलेलं असतात ना.
मग तुम्ही ह्या गोष्टी सगळ्या पॉझिटिव्हली घ्यायला पाहिजे की अरे बायकोला आपली काळजी आहे म्हणून कॉल करते, म्हणून विचारते. तर बघा, थोडंफार मला असं सांगायचं होतं, कारण आज जरा थोडा गडबडीतच आपला शूट केलेला आहे मी, कारण आता कॉल आला होता, पाहुणे येत आहेत घरी, त्यामुळे. बघा, अशा एवढ्या छोट्या छोट्या आणि साध्या अपेक्षा असतात तिच्या, त्यासुद्धा आपल्याकडनं पूर्ण होत नसतील तर मग तिची चिडचिड होणारच आहे, तिला राग येणारच आहे. त्यामुळे थोडं स्वतःमध्ये सुद्धा बदल करा, ती आपोआपच बदलून जाईल. दिवसातनं एक तरी कॉल करत जावा तिला. आपली लाईफ पार्टनर आहे, 7 जन्माची आपल्या साथीदार आहे, आपलं घर सांभाळते, आपले आई वडील सांभाळते, आपली मुलं सांभाळते आणि एवढं सगळं करूनसुद्धा ती स्वतःसाठी काहीच करत नाही किंवा तिचं स्वतःचं असं काही अस्तित्वच नसतं. आपल्या घरातल्या लक्ष्मीला आपण कसं खुश ठेवायचे, कसं आनंदी ठेवायचे हे तुमच्याच हातात आहे. त्यामुळे नक्की ट्राय करा, होईल तेवढी तिचीसुद्धा तुम्ही काळजी घेण्याचा प्रयत्न करा. ती जर खुश असेल ना तर पूर्ण घर तुमचं खुश असतं असं म्हणायला सुद्धा हरकत नाही. त्यामुळे बघा, नक्की ट्राय करा. तुमचं यावरती काय मत आहे हे सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि कोणाकोणाच्या बाबतीत अशा काही घटना घडलेल्या असतील ते सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला, आत्ताचा आपला हा व्हिडिओ इथेच एंड करते. भेटूया आपण एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन टॉपिकसहित. तोपर्यंत सर्वांनी खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं आपले व्हिडिओ पाहत राहा. Bye bye, take care, love you all.